हा, नमस्कार मामा.
हा.
नाव कसं तुमचं?
पांडुरंग शिवाजी पाटील.
पांडुरंग राहणार?
शिवाजी पाटील. आमशी.
तालुका?
कोल्हापूर.
कोल्हापूर.
हो.
तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर.
बरं, तुमच्या बैलाला ज्यावेळी लंपी आजार झालता, काय परिस्थिती होती तुमच्या बैलाची?
परिस्थिती नाही काय, आडवं दोनदा पडलं तर डॉक्टरीत नुसता मागे गेलं.
बरं, डॉक्टरने गॅरंटी दिली का नव्हती?
नाही नाही नाही, डॉक्टर मागे गेलं नाही, डॉक्टरने काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही?
नाही केलं नाही.
डॉक्टर काय म्हणल्यात?
नाही, मग गेलाच मागं तो, श्यामा थांबलाच नाही.
थांबलं नाही डॉक्टर? बाबा, नो गॅरंटी म्हणून सांगितले.
No, no guarantee.
पण तुम्ही लंपी गोल्ड वापरलं बाबा, किती टक्के तुम्हाला बैला बाबा काय वाटले?
म्हणजे आता वैरण खातोय, आता सगळं तयारच झालं ते.
बाबा, मेलाला बैल तुमचा जीवन झाला लंपी गोल्ड घातल्यामुळं. तुम्ही काय सांगा बाबा, शेतकऱ्यांनी लंपी गोल्ड घालायचं का नाही?
हे घालायचं नाही, घालायच पाहिजे. ते त्या तुमच्या औषधाजवळ बैलच आहे आणि का तुम्हाला सांगू सांगा.
बरोबर आहे. आता ह्यो ह्यो बी तुमचा पहिला बैल गावला आहे.
गावला आहे.
आता ते
ह्याला कसं थोडक्यात झालं म्हणून तो झाला.
झाला म्हणजे तरी बी त्याला इन्फेक्शन ते आहे.
काय?
तर तुम्ही या बैलाला एक 6 बॉटल घातल्या तरी तुमचा एक घरात पेशंट असून तुमच्या आईसने बरं नव्हतं, दवाखाने होतं, दवाखाने पेशंट आहे, तरी तुमचा बैल बी गावलेला लंपी ह्याच्यात.
हो. हो. अजून
म्हणजे त्रास हा मानसिक त्रास प्रत्येक शेतकऱ्याला लंपी आजारामुळे हैराण झाल्यात लोक.
उठतो. तुमच्याकडे मला मला एवढं हे करायचं आहे, हे जायचं मात्र मात्र हे टिकत नव्हतं.
हा. बैल टिकत नव्हता.
50,000 ही लाखाची जोडी आहे बघा.
ही 1 लाखाची 2 बैल आहेत.
हो. मी 50-50 हजारला बोललीच नाही काढलाय, उपटात नाही काढलाय.
आणलाय म्हणजे हा तुमचा बैलावर सगळा प्रपंच ते सगळा आहे.
आता तोटा किती झाला तुम्हाला सांगू?
हा.
नाही मला 50,000 तोटा झालाय.
झालाय.
ती आज 15 दिवस गेले, ह्याच महिना गेला.
गेला.
अवत तास मारले माणसानं तीन तीनदा पाणी पाजलं.
पाजलं.
बरणी दुसरी केलेलं नाही.
बरं, बैलाला गॅरंटी दिलीच नव्हती डॉक्टरांनी?
नाही, नाही, नाही.
डॉक्टर थांबला नाही, गेला.
नाही गेला.
काय म्हणलं डॉक्टर, काय जगणार नाही?
आज आलाच नाही, आडवं पडलेलं बघितलं गेला तो.
बरं, मी धाडस करून तुम्हाला दिलं बाबा, तुम्ही काय सांगणार?
सांगणार म्हणजे तुमच्यामुळे बैल आमचा झाला.
मी बाबा म्हणलो तुम्हाला काय भीत नाही.
नाही, नाही.
मी तुम्हाला डबल 3 तासात खाणार.
3 तासात खाणार.
किती तासात वैरण खाली?
लगेच 3 वाजता खालीच बैल.
3 वाजता वैरण खाली, म्हणजे डायरेक्ट त्यांना वैरण खाय 3 वाजता चालू केली. म्हणजे आता बैल तुमचा ओके झालाय काय?
हा, बघा की आता काय.
<laughs> 100% विश्वास आहे.
विश्वास आहे.
कसं आहे एखादं जनावर हां.
आणि ते ते तुमचं जे औषध जे आहे ते आता मला तुम्हाला गावात घेऊन या सांगितलं तर ते तुम्ही काय म्हणता ह्याच्या आधी ते तुमचं औषध जे हा, आहे.
हां. हां. लंपी गोल्ड आहे की, हा.
ते औषध ते गावात घेऊन मागितले ते देऊन येऊया.
येऊया येऊया चला.
हा?